मित्र हो, स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणाला मित्र हो 3 महिने झाले, 3 महिने, परंतु तपास कृष्णा आंधळेपर्यंत अजूनपर्यंत पोहोचला नाही मित्र हो. किंवा कृष्णा आंधळे या जगातच नाही का, हा प्रश्न पडला आहे. मित्र हो, इतकी हुशार पोलीस यंत्रणा आहे आपली, आपल्या राज्यातली, आपल्या देशातली. मित्र हो, पोलिसांकडे अनेक नुस्खे असतात या गोष्टीसाठी. आणि एवढंच नाही मित्र हो, तर या पुढारलेल्या गुगलच्या युगात पोलिसांकडे उपलब्ध असणारे यंत्र कोणकोणते आहेत ते आधी बघा मित्र हो, तुम्हाला आश्चर्य वाटेल. अहो, इंटरनेट आलं तेव्हापासून खऱ्या अर्थाने हे जग सुधारलं, हे लक्षात घ्या. तुम्ही इंटरनेट आल्या आल्या अगदी माहिती आहे का, सर्वात पहिली जाहिरात ऐकली असेलच तुम्ही, सर्वांनी ऐकली असेल किंवा ऐकली नसेल तर बघा, दुनिया मेरी मुठ्ठी में असं ते स्लोगन होतं, दुनिया मेरी मुठ्ठी में. मग मुठ्ठीत असणारा कृष्णा आंधळे मित्र चंद्रावर गेला असेल का हो? हं? कदाचित तिथे कव्हरेज नसेल. मित्र, पोलिसांकडे फक्त इंटरनेट सोबत आणखी काय काय आहे जरा बघा मित्र. मित्र हो, आश्चर्य वाटेल तुम्हाला. नंबर 1, दुनिया मेरी मुठ्ठी में करणारा स्मार्टफोन जो सर्वांकडे असतो, पोलिसांकडेही आहे. जागोजागी लागलेले CCTV कॅमेरे मित्र हो, लोकेशन ट्रेस करणारी यंत्रणा मित्र हो, फिंगर प्रिंटर, सर्वात प्रभावी श्वान पथक CDR यंत्रांच्या पलीकडे साक्षात आणि ज्यांच्या जीवावर अनेक गुन्हेगारांचा पत्ता सांगणारे पोलिसांचे स्पेशल खबरी, अर्थात माणूस नावाचा प्रभावी प्राणी. अजून काय, आणखी काय पाहिजे मित्र? मग 3 महिने झाले आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना का सापडत नाही हा सवाल आहे. याचे उत्तर तुम्हाला आज मी या भागात सांगणार आहे मित्र, प्रयत्न करतो, लक्ष द्या. नमस्कार, मी रिनेश रंजन. बातम्यांच्या बातमीमध्ये मित्र हो आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, ऐकावं ते नवलच आहे. अलीकडे एरवी या देशात मोठमोठ्या भूमीत डॉनला शोधून काढणारे हे पोलीसच आहेत ना. भूमिगत असणारे दाऊदपासून तर वीरप्पनपर्यंत सर्वांचे शोध लागलेले आहेत. वीरप्पनपेक्षा चतुर असेल का कृष्णा आंधळे? मला नाही वाटत, नक्की नसेलच. मित्र हो, जास्त बुचकाळ्यात पडू नका, डोकंही खाजवू नका, कारण कृष्णा आंधळे डोक्यातून तुम्ही कायमचा काढून टाका. त्याचं कारण आहे मित्र, याची 2 उत्तर आहेत. एक, कृष्णा आंधळे आहे पण पोलिसांना शोधायचा नाही म्हणून तो सापडत नाही. नंबर 2, कृष्णा आंधळेला संपवलं कायमचं, पण शोध घेत आहोत हे संपणार नाही.
मित्र हो, आपण नेहमी पोलिसांना दोषी ठरवतो, पण त्यांचीही दुसरी बाजू आहेच की देखील. बघा, ही गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे. या देशात जास्त शिकलेल्या अधिकाऱ्यांची किल्ली कमी शिकलेल्या लोकांजवळ आहे, अर्थात नेत्यांजवळ. बीडचे SP navneetkawat यांना बलीचा बकरा करून एक कुशाग्र अधिकाऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवणारे हे नेते स्वयंभू आहेत मित्र, त्यांना कुणाचीही गरज नाही. फार उच्च शिक्षित आहेत ते. त्यांना अधिकारी हे भुजगावण्यासारखे हवे असतात नेहमी, त्यांच्या मनासारखं करणारे. स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणामुळे आणखी दोन गोष्टी पुढे आल्याने हा घोळ झाला आहे मित्र हो. हत्येच्या व्यतिरिक्त एक खंडणी आणि दुसरा धनंजय मुंडेंचा घोटाळा. हत्या खंडणीवर जाऊन थांबते मित्र हो, आणि खंडणी मुंडेंच्या घोटाळ्यापर्यंत पोहोचते थेट. आणि ही सर्व काला खिचडी झाल्याने मुख्य म्हणजे धनंजयमुंडे साहेब अतिशय अडचणीत आले आहेत. आणि वाल्मिककराड आणि धनंजय मुंडेंची मैत्री ती लपून नाही मित्र हो, हां, ती सोशल मीडियावर आहे आणि ही मैत्री कधीच संपू शकत नाही मित्र, लक्षात घ्या. कारण मुंडेंची कुंडली वाल्मिक कराडकडे आहे आणि वाल्मिकचे पंचांग धनंजयमुंडे साहेबांकडे आहे. या दोघांची अख्खी कादंबरी मित्र हो जुन्या आणि नवीन संपूर्ण मंत्रिमंडळाजवळ आहे. बोला, तू तोंड उघडले तर खबरदार, मी उघडणार, आणि मी उघडले तर तू मात्र उघडू नको, असं कधीच होणार नाही मित्र हो. मोठ्या आकांकडे एक साखळी असते, लक्षात घ्या. धनंजय मुंडेंच्या मैत्रीमुळे वाल्मिक कराडला अभय होते, निडरपणा होता, भीती नव्हती आणि म्हणूनच वाल्मिक कराडचे साम्राज्य एका ठिकाणी नव्हते मित्र, समस्त बीड जिल्ह्यात पसरले होते. जशा एखाद्या चळवळीसाठी, एखाद्या सामाजिक किंवा राजकीय घडामोडींसाठी मित्र हो गाव पातळीवर शाखा उभ्या केल्या जातात, आपल्याला ठाऊक आहे. तशाच गावागावात खंडणी वसुली केंद्र असणार निश्चित. मग तिथला पूर्वीचा सराईत त्याचा अध्यक्ष असेल आणि थोडा शिकाऊ उमेदवार उपाध्यक्ष, अशीच एक टीम असणार मित्र हो, याशिवाय दुसरं काही नाही. विष्णू चाटेच्या निदर्शनात काम करणारी ही टीम, ज्या टीमने संतोष देशमुखांची हत्या केली, तपासाची अंतिम दिशा ठरणार मित्र हो कृष्णा आंधळे, हे लक्षात घ्या. कृष्णा आंधळे सापडल्यावर, कारण तो शेवटचा, त्यानंतर साखळी संपली, तो तपास पूर्ण होऊच नये, तिथपर्यंत पोलीस पोहोचूच नये. तो तपास पूर्ण झाला तर सूत्रधार ठरू शकतो आणि वाल्मिककराड आणि वाल्मिकचा रस्ता थेट जाऊ शकतो मुंडेंच्या बंगल्याकडे. तपास मुंडेंपर्यंत पोहोचला मित्र हो तर अगदी दारातच फाईल घेऊन चक्क उभ्या आहेत अंजलीदमानीया आणि या समरगीताचा कोरस करतील सुरेशधस साहेब. संकट कोसळले तर मुंडेंचा मार्ग परळी ते नागपूर व्हाया बारामतीपर्यंत जाऊ शकतो मित्र, लक्षात घ्या. आणि बारामतीहून थेट धडकेल तो मोर्चा त्यांचा मुंबईपर्यंत. मौसेरे भाई एकमेकांचे वैरी मित्र हो तेव्हाच होत असतात जेव्हा दोघांचीही आई संपते, लक्षात घ्या मित्र हो. हा जो प्रवास मी आपल्याला सांगितला ना, हा सर्वच घोटाळेबाज नेत्यांसाठी अतिशय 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 अवघड आहे, लक्षात घ्या. आणि हे त्यांना ठाऊक झालं आहे, त्यांना माहिती झालं आहे. आणि असं झालं तर तसं होणार, याचे परिणाम या सर्व मंडळींना, सर्व नेत्यांना, सर्व घोटाळेबाजांना माहिती आहे. अर्थात सर्वच नाही, जे घोटाळेबाज असतील ते. तुम्हाला घोटाळेबाज ओळखायचे असतील तर अगदी सोपं आहे मित्र, अगदी सोपं. सध्या ज्यांच्या एकमेकांसोबत भेटी होत आहेत, लक्षात घ्या, या कुठल्या महाराष्ट्राच्या भल्यासाठी भेटी होत नाहीत हे लक्षात घ्या. ज्यांचे ज्यांचे पाय फसले आहेत त्यांची हल्ली अख्खी झोपच उडाली आहे मित्र, अख्खी झोप. ही साखळी फार विचित्र आहे, फार फार विचित्र आहे. अनेक पोलीस, आणखी काही विभागातले भ्रष्ट अधिकारी, काही कर्मचारी या कादंबरीत वेगवेगळ्या पानांवर अधोरेखित आहेत मित्र, अधोरेखित, लक्षात घ्या. त्या कादंबरीचं त्या कादंबरीचं कव्हर पेज एका कुलपाच्या रूपात आहे, तो म्हणजे मित्र हो आहे कृष्णा आंधळे. बीडचे SP आले होते, बीडचे SP आले खरोखरच अगदी तावाने तावाने आले, त्यात काही शंका नाही. परंतु त्यांच्याकडे बिना बेरिंगचं सुदर्शन चक्र साहेबांनी थोपवलं आहे, लक्षात घ्या. ते चक्र फिरून फिरून जाम होणार एक दिवस आणि ते बंद पडणार, कारण का लहान छोटे कर्मचारी त्यांना सहकार्य करीत नाही. मित्र, अपेक्षा या सर्व मंडळींना असणारच. आता हल्ली सर्वांचे लक्ष लागले आहे ujjwalnikam साहेबांकडे. ते कोणतं सुदर्शन चक्र वापरणार आहे या केसमध्ये, याकडे सर्वांचं सध्या लक्ष लागलं आहे मित्र. परंतु एवढं मात्र निश्चित, अपेक्षा या मित्र हो असल्याच पाहिजे, आशा असल्याच पाहिजेत सर्वांना आपल्याला, कारण आपल्याला महाराष्ट्राचं भलं बघायचं आहे. तपास योग्य दिशेने गेला आणि योग्य न्याय मिळाला तर महाराष्ट्र आणखी सुरक्षित आणि मजबूत होईल. यामध्ये वन टू का फोर झालं तर मात्र महाराष्ट्राचा पुढील मार्ग हा अधोगतीच्या विघातक घाटाकडे मार्गक्रमण करेल, लक्षात घ्या. पुन्हा गुन्हेगारांची हिंमत वाढेल मित्र हो, आणि घोटाळ्यांचे कागद कोरे होतील, लक्षात घ्या. सर्व घोटाळेबाज अभ्यंग स्नान करून पुन्हा त्याच पूजेला बसतील ज्या पूजेने त्यांनी पुण्य मिळवलं आहे, लक्षात घ्या. हास्यास्पद आहे मित्र हो. आज या विषयात एवढंच. कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी पोलीस मुद्दाम आंधळे झाले आहेत का, यावर सखोल विचार करा आणि बिनधास्त व्यक्त व्हा मित्र हो. हा भाग आपल्याला महत्त्वाचा वाटत असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्र हो शेअर करा, लाईक करा मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं.
तोपर्यंत मित्र हो, नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.